नमस्कार मित्रांनो, मी शुभांगी पाटील.
नमस्कार, मी हरी पाटील.
माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचे स्वागत आहे. तर ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की म्हणजे मी लाईव्ह घेते ना, तर लाईव्हवरती मला खूप जण विचारतात की तुम्हाला लाईव्ह येऊन काय सिद्ध करता तुम्ही इथं, म्हणजे कशासाठी येता, काय मिळते आणि कशासाठी येता.
काय काय मिळते?
तर त्यांना माहिती असल नसल हे तर त्यांचा प्रश्न आहे, ते काय माहिती नाही मला. तर माझं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही जर म्हणजे करू शकत नाही तर ते दुसऱ्याला पण करू द्या, असं माझं म्हणणं आहे. तर कोणी पुढं जात असेल तर त्याला पुढे जाऊ द्या, मागं ओढायचा प्रयत्न करू नका. तर माझं म्हणणं एवढंच आहे. तर मी लाईव्हला येते तर खूप जण येतात बरं का, खूप जण येतात आणि तेच विचारतात, तुम्हाला कामं नाहीत का, तुम्हाला दिवसभर तुम्हाला हेच काम आहे का, तेच काम आहे का. तर सर्वांना सांगण्याचं एवढंच आहे का सगळ्यांना आपापल्या कामापुरते कामं असतात. तर हे कसं असते माहिती आहे का, आपण घरचे कामं करून, मुलांचं करून, सगळं करून आपण हे कामं करतो. तर कशासाठी करतो? आमचं आहे शॉप आहे, तर कसं आहे शॉपवरती म्हणजे एवढं काही हे नाही आहे. तर म्हणून म्हटलं आता कसं दुसऱ्याच्या जॉबवर तर जाऊ शकत नाही, लहान मुल मुलं आहेत मला, तर दुसऱ्याच्या जॉबला जाऊ शकत नाही, दुसरीकडे जाऊ शकत नाही. म्हणून मग मी मी ठरवलं होतं, यांना म्हटलं का मला म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करून द्या तुम्ही. तर यांनी मला यूट्यूब चॅनल चालू करून दिलं. पण मला एवढी माहिती नव्हती, आमच्या दोघांना पण एवढी माहिती नव्हती त्यामधली, पण आम्ही असंच सहजमध्ये चालू केलेलं आहे. तर मग मी असेच व्हिडिओ अपलोड करत होते. तर मग पहिले पहिले असं काही वाटलं नाही. मग नंतर माझा एक व्हिडिओ टाकला मी, तर तो मला चांगले व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. तर मी यांना दाखवलं. त्यावेळेस मला काही समजत नव्हतं यूट्यूबमधलं, काय करायचं कसं करायचं काही समजत नव्हतं. मग मी असेच व्हिडिओ टाकत राहिले टाकत राहिले, चांगले व्ह्यूज येत राहिले मला आणि सबस्क्राईब पण भरपूर झाले माझे.
नंतर आहे ना, आम्ही आहे ना मग यूट्यूबची पूर्ण माहिती घेतली. व्हिडिओ कसे टाकायचे, कसे व्हायरल होतात, कशा पद्धतीचे टाकायचे, थंबनेल कसं टाकायचं, टायटल कसं टाकायचं आणि त्याच्यामध्ये लोकेशन कसं टाकायचं. मग एक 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 पूर्ण माहिती घेत गेलो आणि अभ्यास करत गेलो आणि त्याच्यावरून आम्ही शिकत गेलो आणि व्हिडिओ टाकत गेलो. आणि आज आम्ही आम्हाला वाटलं पण नव्हतं का आमचं चॅनल दोन अडीच महिन्यात मोनोटाईज होणार, पण वरच्याची कृपा आणि आपल्या सर्वांची पण कृपा आणि तुमचा सपोर्ट आम्हाला असाच राहू द्या का आमचं चॅनल अडीच महिन्यात मोनोटाईज झालं. आणि आता आम्हाला डॉलर चालू झाले आहे, पण ते शंभर डॉलर झाल्याशिवाय ते काढू शकत नाही, आमच्या अकाउंटला येत नाही.
काढू शकत नाही. हं.
आ- आम्हाला अजून ॲडसन पिन यायचा राहिला आहे, आम्हाला अप्लाय करायचं आहे. नंतर मग ॲडसन पिन येणार, मग ते आम्हाला त्याच्यात अप्लाय करावं लागेल, मग कुठं आम्हाला पेमेंट मिळणार. अजून किती वेळ आहे किती नाही हे आम्हाला माहीत नाही, पण ते निश्चित येणार हे मात्र खरं आहे.
येणार म्हणजे येणार.
पण आम्हाला बरेचसे जण म्हणतात का तुम्हाला कामधंदे नाही का, हे असं शोभते काय, असं काय करायला. पण कसं आमचं छोटंसं एक शॉप आहे, त्याच्यात कसं आमचं भागत नाही, फक्त खाऊन पिऊन ओके आहे, टनाटन आहे, बाकी काही नाही.
खाऊन पिऊन ओके आहे, काहीच नाही.
पण मग साईड बिझनेस करावा तर मग कुठला करावा, त्याला भांडवल लागतं.
हं.
त्याच्यामुळं आम्ही आहे ना हा एक निर्णय घेतला का बाबा आपलं यूट्यूब चॅनल चालू करायचं.
चॅनल चालू करायचं.
बरेचसे लोक यूट्यूब चॅनलकडून पैसे कमवतात, आपण पण कमवू. मग आमचे हे पण नव्हती, अपेक्षा नव्हती. आम्हाला वाटलं का बा आता चालू केल्यानंतर कमीत कमी आता भरपूर लोक येतात का आम्ही एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, कोणी म्हणते मी तीन वर्षापासून करत आहे पण मला काहीच बेनिफिट नाही, कसलाच काही हे नाही.
भरपूर लोक येतात.
म्हणून आम्ही विचारच केलं. पण आम्हाला वरच्याची आमच्यावर खूप कृपा की आम्हाला लवकरात लवकर आमचं चॅनल मोनो पण झालं आणि आम्हाला कसं आहे आता डॉलर चालू झाले.
कृपा आहे.
फक्त एवढं आहे का जोपर्यंत ॲडसेन्स पिन येत नाही तोपर्यंत आम्हाला काही ते अकाउंटमध्ये आमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होत नाही.
जमा होत नाही.
तर ते आम्हाला ॲडसेन्स पिन कधी येणार हे आम्हाला पण माहीत नाही.
हे मला माहीत नाही.
कोणी म्हणते एक महिन्यानंतर, कोणी आता आम्हाला वीस दिवस झाले असेल, वीस बा वीस पंचवीस दिवस झाले असेल आमचं चॅनल मोनोटाईज झालं. पण आता आम्हाला आहे ना आमच्या व्हिडिओला व्ह्यू पण खूप कमी मिळत आहे आणि लाईक पण कमी मिळत आहे.
कमी मिळत आहे. हां.
तरी पण आम्ही आमची जिद्द सोडली नाही आणि आमची अपेक्षा सोडली नाही.
जिद्द सोडत नाही. हां.
आम्हाला माहिती आहे का आता आहे ना बरेचसे जण म्हणतात का तुमचं चॅनल आहे ना ॲक्टिवेट होत आहे, तर त्याला थोडं टाईम लागेल. तुम्हाला गुगल यूट्यूब हे आहे ना आता तुमची परीक्षा घेत आहे, म्हणजे साधं साधं म्हणायचा अर्थ का परीक्षा घेत आहे. तर आम्ही तयार आहोत, आम्ही आता मागं हटणार नाही. आणि हे बरेचसे लोक म्हणतात हे असं शोभते का, तसं झालं, असं झालं, तसं झालं. पण आम्हाला माहीत आहे आम्हाला काय करायचं काय नाही करायचं, आम्ही काय करतो कसं करतो हे आमचं आम्हाला माहीत आहे का आम्ही किती वेळ काढून, वेळातला वेळ काढून व्हिडिओ बनवतो, लाईव्हला येतो आणि लाईव्हला तुमचे उत्तर देतो, तुमच्यासोबत बोलतो, मनोरंजन करतो.
वेळातला वेळ काढून म्हटलं व्हिडिओ बनवतो आम्ही.
हे ज्याचं त्याला माहीत आहे. लोकाला काय आहे, लोक आहे ना पैदल पण चालू देत नाही आणि घोड्यावर पण चालू देत नाही.
घोड्यावर पण बसू देत नाही.
ज्याचं त्याला माहीत असते का कसं भागते काय आहे. तुम्हाला वाटत असेल भरपूर मोठा शॉप आहे, भरपूर मोठे पैसे आहे, कुठलाही बिझनेस लवकरात लवकर हा प्रोग्रेस होत नाही आणि मोठा होत नसते. आता आमचं आम्हाला माहीत का आम्ही कसं काय करतो, कसं ॲडजस्ट करतो, शॉपवरती येतो, घरी पण कामधंदे असतात, आमचं आम्हाला माहीत आहे.
मुलांचं शिक्षण आहे, आम्हाला दोन मुलं आहेत आणि आमचं ना पाच वर्षाचं लहान मुलगा पण आहे. त्याच्यामुळं मला कुठं जाता येत नाही. म्हणून मी यांना म्हटलं का यूट्यूब चॅनल चालू करून द्यायचं मला. तर मी म्हटलं थोडं त्याच्यावरून पण मी थोडे पैसे कमवू शकणार. पण लोक आहे ना, लोक त्यात पण हे करत नाहीत. पण आम्ही असं असं ठरवलेलं आहे की लोकांच्या म्हटल्याने ऐकायचं नाही आम्हाला. आमची जिद्द जी आहे ती आम्ही कधी सोडणार नाही. आमचं एवढं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
नमस्कार मित्रांनो, अं, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय स्वामी समर्थ, जय गजानन माऊली, जय भीम, जय लहुजी, जय सावता.
मित्रांनो, असेच सपोर्ट करत राहा सर्वांनी. बस.
आणि असंच आम्हाला सपोर्ट करा.
सपोर्ट करत राहा सर्वांनी, हीच तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे.
हां, आणि अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बाकी दुसरं काही नको.
आणि जो करते ना, आता भरपूर यूट्यूबर आहेत काही काही आहे ना, भरपूर जणांनी आहे ना एवढे व्ह्यू भेटलेले आहेत, एवढे सबस्क्राईब आहेत, तरी पण त्यांचं चॅनल मोनो झालेलं नाही.
म्हणून झालेलं नाही आहे अजून.
पण त्यांना पूर्ण माहितीच नाही आणि त्यांना कोणी सपोर्ट करत नाही.
माहितीच नाही आहे त्यांना अजून. सपोर्ट करत नाही.
पण ते ज्यांचे ज्यांचे नवीन चॅनल असेल, ज्यांची इच्छा असेल, तर आमच्याकडून जे सपोर्ट होणार ते आम्ही करणार.
आम्हाला पण तसंच आहे बाबा आम्ही. हां.
तर आमच्या व्हिडिओला कमेंट करा का आम्हाला सांगा का चॅनल कसं काढायचं, कसं काय. तर आम आमच्याकडून जे सपोर्ट होणार, मला जे माहिती आहे, मला काहीच नव्हतं, पण रात्री मी दोन दोन वाजेपर्यंत, तीन तीन वाजेपर्यंत व्हिडिओ बघून, त्याच्यावरती सर्च करून, एक एक व्हिडिओ बघून अभ्यास करून, हे असं करायचं ते तसं करायचं, तर आम्हाला काहीच माहिती नव्हतं.
सगळं सांगतो आम्ही, सगळं माहिती देतो.
तर आम्ही कुठंच अडलो नाही, कुठंच अडखळलो नाही, आम्ही कोणाला विचारलं नाही, आम्हाला कोणी माहिती पण दिली नाही. आम्ही आमच्या मनाने अभ्यास केला, यूट्यूब बघितलं, त्याच्यावरती व्हिडिओ बघितलं, कुठला व्हिडिओ खरा आहे, कुठला व्हिडिओ खोटा आहे ते पण बघितलं, कोण कुठली माहिती देते, हे खरी आहे का खोटी आहे, त्याचा पण आम्ही अभ्यास केला. नंतर एक एक पाऊल टाकत आम्ही आज इथपर्यंत पोचलो. माऊली, जर कोणी नवीन यूट्यूबर असेल, कोणाला व्ह्यू मिळत नसेल, काय समजा सबस्क्रायबर वाढत नसेल, कोणालाही काही जरी अडचण असेल, आपला मराठी माणूस असेल, कुठलाही माणूस असू द्या, त्यांना आम्ही आमच्या परीनं जेवढा सपोर्ट करायचा तेवढा सपोर्ट करणार, जेवढी माहिती द्यायची तेवढी.
तेवढा सपोर्ट करणारच.
आज मी ती एक कुठली तरी ताई आहे, मी नाव नाही घेणार, त्यांचं भरपूर सबस्क्रायबर पण आहेत, व्ह्युअर्स पण आहेत, पण त्यांचं चॅनल मोनो झालं नाही.
म्हणून झालेलं नाही आहे अजून.
कारण की त्यांना माहिती नाही, त्यांना घरचे पण सपोर्ट करत नसतील, त्यांचे मिस्टर पण करत नसतील. आणि लोक आहे ना, जेव्हा लाईव्ह चालू असते व्हिडिओ पर, त्याच्यावर आहे ना चुकीची कमेंट सांगतात, हे असं करा ते तसं करा.
असं करा, तसं करा.
तर कोणाचंही ऐकू नका. स्टेप बाय स्टेप जे यूट्यूबचे जे नियम असतात ते तुम्ही फॉलो करा आणि नक्कीच तुम्हाला यश मिळणार म्हणजे मिळणार. आणि हे म्हणतात का हा व्हिडिओ टाकू नका, अशाने असं होतं, तशानं काही होत नाही, यूट्यूबला काही फरक पडत नाही.
तो व्हिडिओ टाकू नका, का काहीच होत नाही.
फक्त एवढं आहे का कोणाच्या म्हटल्याने ऐकू नका, तुम्हाला जे करायचं ते करत राहा, यश नक्कीच मिळेल.
तेच करा. हं. नक्कीच येणार.
कारण की आमचा अनुभव सांगतो का आम्हाला आहे ना कधी आम्ही स्वप्नात पण बघितलं नव्हतं का एवढ्या लवकर आमचं चॅनल मोनोटाईज होणार.
स्वप्नात पण नव्हतं बघितलं. म्हणून होणार नाही.
कारण की आमच्या पाठीमागचे जे आहेत ते दोन दोन वर्षापासून अजून मेहनत करत आहेत, पण त्यांना आहे ना पूर्ण माहिती घेतलीच नाही.
करत आहे तरी पण अजून चॅनल मोन झालं नाही.
नुसतं व्हिडिओ टाकायचे म्हणजे टाकायचे, रील्स टाकायचे म्हणजे टाकायचे, लाईव्ह घ्यायचा म्हणजे घ्यायचा, असं चालणार नाही. आपल्या हिशोबाने पूर्ण अभ्यास करा, पूर्ण माहिती घ्या आणि नंतर आहे ना तुम्ही त्याला फॉलो करा. कोणाच्या म्हटल्यानं काही ऐकायचं नाही. आमच्याकडून जेवढी तुम्हाला नवीन यूट्यूबर अशी कोणाची इच्छा असेल तर आम्ही असं करायचं तसं करायचं, तर आम्ही आहे ना आपल्याकडून आमच्याकडून जेवढा सपोर्ट होणार, जेवढी माहिती पाहिजे तेवढी देणार आणि चुकीची माहिती अजिबात देणार नाही. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला कोणीही सांगितलं नाही.
आम्हाला खूप अनुभव आहे, कारण का आम्हाला कोण काहीच सांगितलेलं नाही आहे.
खूप अनुभव आहे आम्हाला. मी रात्री तीन तीन वाजेपर्यंत व्हिडिओ बघितले
हा, कोणाला जरी विचारलं ना तर कोणी एक शब्दसुद्धा सांगत नाही आहे. सगळा अनुभव आहे आम्हाला. तर आमच्या हिमतीवर आम्ही हे चॅनल म्हणजे चालू केलं.
आणि ते ॲडसन पिन कसं आम्हाला काहीच माहीत नव्हतं. मी त्याच्यातले शंभर शंभर दोनशे दोनशे व्हिडिओ बघितले.
काहीच नव्हतं माहीत,
मी रात्री तीन तीन वाजेपर्यंत जागून व्हिडिओ बघितले आणि कोणता खरा व्हिडिओ आहे कोणता खोटा आहे, ते कसं काय करायचं कसं नाही करायचं. आम्हाला आम्ही जास्त शिक्षण झालेलं नाही, आम्हाला कळत पण नाही.
कळत पण नाही एवढं.
पण मी आहे ना ॲडसन पिन अकाउंट पण काढलं, ॲडसन अकाउंट काढलं, ओपन केलं, कसं करायचं ते मीच केलं. मला काहीच येत नाही पण तरी मीच केलं माझ्या हिमतीवर. चुकलं तर चुकलं. आणि हे आणि नंतर आहे ना तो टॅक्सचा फॉर्म येतो, युनायटेड स्टेटचा फॉर्म येतो टॅक्सचा, तो पण भरला. सगळं सगळं जसं जसं आहे. आणि कसं आहे, शंभर व्हिडिओ बघितले, दोन दोनशे व्हिडिओ बघितले, पण कोणता खोटा आहे कुठला खरा आहे आणि त्यालाच फॉलो केलं का खरोखर हे अशाने होतं का. काही म्हणतात अशाने व्ह्यू वाढतात आणि अशाने सबस्क्राईब वाढतात, कशाने काही होत नाही.
कशानंच काही होत नाही.
असं करा आणि तसं करा, ही सेटिंग करा ते सेटिंग करा, कुठली सेटिंग करा लागत नाही.
यूट्यूबला आहे ना कशाचीच सेटिंग नाही आहे, कोणतीच सेटिंग करावं लागत नाही.
फक्त महत्त्वाचं कसं आहे का जे यूट्यूबचे नियम आहेत ते फॉलो करावं लागतात.
ते नियम करावं लागत.
आणि कसं व्हिडिओ कसा टाकायचा कुठला टाकायचा हे फक्त माहिती असायला पाहिजे, दुसरं काही पाहिजे नाही. आता आम्हाला आहे ना आमचे व्हिडिओ सत्तर के पंच्याहत्तर के ऐंशी के एक लाखाच्या वर असे गेलेले आहेत, पण आता आम्हाला व्ह्यूज मिळत नाही तीनशे चारशे आमच्या व्हिडिओला.
आता असेच मिळत आहे.
पण तरी आम्हाला माहिती आहे का का होतंय कसं होतंय आम्हाला माहिती आहे.
हां, तरी पण आम्ही हिंमत हारत नाही आहे.
आणि आम्हाला पैसे पण असं कोणी म्हणतात असे एवढे डॉलर मिळतात, लय डॉलर मिळत नाही, लय कष्ट करावं लागते. तुम्हाला व्हायरल यायला लय टाईम आहे अजून लय. आम्हाला आहे ना वीस पैसे दहा पैसे पंधरा पैसे असे मिळत आलेले आहे.
असेच असेच पैसे मिळत आलेले आहे.
आता थोडे वाढले, त्याच्यात वाढ झाली आता अजून, म्हणजे दोन हे तिसरी स्टेप आहे, अजून त्याच्यात वाढ झाली आणि अजून पण वाढ होणार आहे हे आम्हाला माहीत आहे.
थोडे थोडे वाढले.
आणि कुठलंही असं नाही का एका दिवसात मोठा होणार, असा कुठलाच काही व्यवसाय नाही, कुठलंच काही नाही.
एका दिवसात कोणीच मोठं होत नसते.
शॉर्टकट कधीच तुम्ही वापरू नका, हे माझं म्हणणं आहे. मेहनत करा, करत राहा, नक्की एक दिवस यश मिळेल. आता आमचं दुकान आहे, आम्हाला चार वर्षे झालेलं आहे. आम्हाला आम्ही कसं चाललं आहे कसं नाही काय आहे, आम्हाला भरपूर लोक म्हणतात काही परवडत नाही, असं आहे तसं आहे, यू आहे बंद करून टाका, काय परवडते ते, तुम्ही तिथं बसता, तुम्ही दुसऱ्याच्या कामाला गेलं एवढं कमावता तेवढं कमावता. पण आम्हाला माहीत आहे आज ना उद्या आमचा बिझनेस मोठा होणार आहे. आम्हाला माहीत आहे, आम्ही स्वतः कष्ट करतो आणि आम्ही आमच्यात जिद्द आहे.
आम्ही कोणाच्या म्हटल्याने ऐकत नाही. आम्हाला माहीत आहे कोणीच एका दिवसात मोठं होत नाही. तर कुठलेही नवीन सबस्क्रायबर असतील किंवा यूट्यूबर असतील, त्यांना कसं माहिती नसेल तर आम्ही आमच्याकडून जे सपोर्ट होते ना ते सपोर्ट करू. धन्यवाद. जय शिवराय, जय जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.